बस हत्याकांडातील आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. हॉस्पिटलमधून हिंजवडी पोलिसांनी ही अटक केलेली आहे. अविनाश, आपण पाहतोय पुण्यात जे हिंजेवाडी इथं हत्याकांड झालं होतं, या माथेफिरू ड्रायव्हरनं कंपनीची बस जाळली होती आणि त्या प्रकरणी आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. हॉस्पिटलमधून, हिंजेवाडीच्या हॉस्पिटलमधून पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. या माथेफिरू बस ड्रायव्हरनं कंपनीच्या वाहनाला आग लावली होती आणि यात कंपनीचे काही कर्मचारी ठार झाले होते, दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यांचा आणि या प्रकरणात आता आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय पुण्यात हिंजेवाडी इथे जे बस जळीतकांड झालं होतं, या बस जळीतकांडातील आरोपीला अटक करण्यात आली होती. या आरोपीनं म्हणजेच या बसच्या ड्रायव्हरनं ही बस पेटवून दिली होती आणि या सगळ्या दुर्दैवी घटनेमध्ये बसमधील काही कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला होता. आपण पाहतोय ही महत्त्वाची बातमी हिंजेवाडी जळीतकांड प्रकरणासंदर्भातली.